सपोर्ट करा, प्रेम करा, मेहनत करतोय मुलगा, नक्की सपोर्ट करा, सबस्क्राईब करा, सपोर्ट करा म्हणजे सबस्क्राईब करा.
Thank you Raj दादा, thank you. तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव daksh katkar आणि तुमचं स्वागत आहे आपल्या daksh katkar vlogs या चॅनलमध्ये. तर आज आपण काहीतरी युनिक कॉन्सेप्ट घेऊन आलोय. आज आलोय आपण bbq taxi, जी आहे द्रोणागिरीमध्ये लोकेटेड. प्रथमतःच आपल्या उरणमध्ये काहीतरी नवीन कॉन्सेप्ट आहे. उरण तालुक्यामध्ये आपल्याला bbq taxi पहिल्यांदा पाहायला मिळते. जो आपला शेव्याचा ब्रिज आहे, शेवा सर्कल, त्याच्या बरोबर अपोजिटला ही taxi असते. तर आज आपल्या सोबत जोडीला आपला ओम ढवळे ब्लॉग्स असेल, अं, ज्याच्या तुम्ही रील बघताय इंस्टाग्राम वरती, त्याला पण नक्की सपोर्ट करा, चांगला सपोर्ट द्या त्याला पण. आता आपण आलोय बार्बिक्यू टॅक्सीला, तर चाललोय. तर ओम, आज काय काय ट्राय करायचंय?
तर गाईज, आता फुल मजा येणार आहे आज. तर आज काय तर नवीन कॉन्सेप्ट भेटणार आहे आपल्याला बार्बेक्यू टॅक्सीची. ही आम्ही बघितलेली पहिला, पण आता काय माहिती उरणमध्ये पहिल्यांदा आली. माझे ट्राय करू मस्त की तुम्हाला पण सांगू की व्हिजिट करायचं का नाही मस्त पैकी. तर गाईज, चला आपण एक एक करून मस्त ट्राय करूया.
तर जसं आता तुम्हाला बोललो, आम्ही आलो इकडे टॅक्सीला, बार्बेक्यू टॅक्सीला. आता आलो इकडे, थोडीशी बाईट घेऊया त्यांच्या ओनरची, जे तिकडे स्टॉल वरती काम करतायत. चिकन आता मस्त मॅरिनेशन वगैरे केलंय त्यांनी, आता इकडे ग्रिल वरती लावलंय. सो चला जाऊया, मी तुम्हाला दाखवतो.
फोनपेवर एकशे वीस रुपये मिळाले. फोनपेवर.
तर हर्षित भाई नमस्कार, तुझं स्वागत आहे आपल्या चॅनल वरती.
नमस्कार. हा, बोला.
तर अं, आज आम्ही आलोय बार्बेक्यू टॅक्सीला, तर आम्हाला काय स्पेशल देशील आज मेनू तू?
आज स्पेशल मध्ये आहे फिश आहे आज, अजून लेग आहेत आणि पेरी पेरी आणि हॉट अँड स्पायसी मध्ये सर्व अवेलेबल आहे. तर
ओके, तर मग आज आमच्यासाठी काय स्पेशल लावतोयस तू आता बार्बेक्यूला?
आज वीकेंड स्पेशल मध्ये फिश आहे.
ओके, तर फिश मध्ये कुठली फिश असते आपल्याकडे?
सुरमई असते, सकला असतं, अजून पुढचा कुप्पा असते, प्रॉन्स असतात.
ओके, तर मग आता आमची ऑर्डर काय आहे?
तुमची ऑर्डर आहे फिश आहे, टिक्का आहे आणि विंग्स आहे.
ओके, तर मग हे मॅरिनेशन वगैरे किती वाजता तुम्ही करता, कसं काय?
ते सकाळी लवकर करायला लागतं, मॉर्निंग पासून.
म्हणजे दिवसभर मॅरिनेट करून ठेवता.
हो,
आणि टॅक्सीचे टायमिंग्स वगैरे काय असतात?
सहा वाजता चालू होते उरणच्या द्रोणागिरी इथे शेवा सर्कलच्या इथे आणि दहा वाजता क्लोज होते.
आणि आता टोटल किती मॅरिनेशन आहे?
तर टोटल खूप आहे, ते सर्व संपले, ते पूर्ण भरलेलं असतं.
अच्छा, म्हणजे स्टॉक लवकर संपतोय.
हा, स्टॉक लवकर संपतो.
आता काय काय संपलं मग आतापर्यंत?
आतापर्यंत विंग्स आउट ऑफ स्टॉक गेलेत आणि लेग्स आउट ऑफ स्टॉक गेले.
Thank you. तर इकडे तुम्ही बघू शकता एकदम प्रॉपर खाली ग्रिल आहे, अं, त्याच्या खाली कोळसा आहे, मस्त गरम कोळसा आहे, राख झाले त्याची. इकडे तुम्ही बघू शकता विंग्स आहेत, अं, परत तुम्हाला लेग पीस बघायला मिळत आहेत. इकडे बोनलेस चिकन आहे, फिश सुद्धा आहे. जसं तर हर्षित बोलला आपल्याला की आज फिश स्पेशल आहे, तर फिश पण तिकडे तुम्ही शिजताना बघू शकता. तर मस्त इकडे कोळशाचा पण स्टॉक आहे त्यांच्या इकडे आणि आपली बार्बेक्यू taxi आहे. मस्त कॉन्सेप्ट आहे, जेणेकरून लोकांना ते अट्रॅक्ट करू शकतात. जी युथ जनरेशन आहे ती इकडे येऊन म्हणजे जसे आजकाल रील्स टाकतात, स्टोऱ्या टाकतात, तसं करून त्यांचा ब्रँड सुद्धा प्रमोट होतोय. आणि काहीच नवीन कॉन्सेप्ट जे उरणमध्ये कधी आलं नव्हतं ते यांनी इकडे घेऊन आलेत. सो आज आपण ट्राय करूया त्यांची टेस्ट कशी आहे. फिश असे, फिश मध्ये प्रॉन्स, बांगडा तुम्हाला ते प्रकार पाहायला मिळतात. तर आता जाऊया आणि बघूया काय काय आपली ऑर्डर तयार झाली आहे. आता इकडे बघू शकता वाजलेत रात्रीचे नऊ, तरी इकडे मस्त गर्दी आहे, रश आवर्स चालू आहेत. इकडे तुम्हाला वेगवेगळे आयटम्स पाहायला मिळतात. इकडे ग्रिल आहे, लगेच साईडला लागून इकडे टेबल आहे. इथे तुम्हाला त्यांचा मेनू कार्ड सुद्धा पाहायला मिळतो. मेनू कार्ड पण वेगवेगळं आहे, मस्त युनिक टेस्ट आहे काहीतरी आणि युनिक कॉन्सेप्ट आहे. सो आता आपली ऑर्डर रेडी होते, बघूया किती वेळ लागतोय आणि नंतर आपण ट्राय करून तुम्हाला नक्कीच सजेस्ट करू. ही आहे आता आपली बार्बेक्यू taxi, जिचा लुक तुम्ही बघूच शकता. मस्त काली पिली किसा कलर केलाय तिचा, काली पिली taxi. तिकडे पुढे तुम्ही आला तर दरवाज्यावरती तुम्हाला इकडे स्मोक बार्बेक्यू उरण असा तुम्हाला दिसेल इन्स्टा I D त्यांचा. इकडे तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर आहे. जर तुम्हाला जर यायचं असेल तर यायच्या आधी तुम्ही कन्फर्म करा की आज स्पेशल काय आहे, आज व्हेज आहे का नाही. इकडे व्हेज मेन्यू सुद्धा आहे. सो ही मस्त अशी सजवलेली यांची taxi आहे जी तुम्हाला पाहायला मिळते आपल्या शेवा सर्कलच्या इकडे. हा तुमचा शेवा सर्कल आहे आणि इकडे taxi आहे. आपण ओमला विचारूया. ओम, कसं काय वाटतं इकडे येऊन?
तर गाईस, इकडची वाईब खूप क्रेझी वाटते गाईस. आता भूक पण लागलेली खूप. बघू आता, वास तर एवढा भारी येतो ना गाईस, काय सांगू. आता फक्त वेट आहे, आमची ऑर्डर कधी येईल त्याच्यासाठीच वेट आहे गाईस.
अ, आपल्यासोबत राजदादा आहे. राजदादा, टेस्ट वगैरे कशी होती इकडे?
एक नंबर आहे. आणि यापूर्वी पण आम्ही बऱ्याच वेळा आलो इथं खायला. मी याच्यावरती व्हिडिओ पण बनवली होती. आणि आता ये यांना पण घेऊन आलो, फॅमिलीला सोबत घेऊन आलो. कशी वाटली टेस्ट? एक नंबर वाटली. आता दोन तीन डिश होत्या त्या संपवल्या. आता लेग पीस साठी वेट करतायत सर्वजण. उत्तम.
ओके,
आणि दक्ष भाऊनी आता नवीन चॅनल आपण ओपन केलाय आणि प्रवास भरपूर मोठा आहे. सपोर्ट करा, प्रेम करा, मेहनत करतोय मुलगा, नक्की सपोर्ट करा, सबस्क्राईब करा.
thank you राजदादा, thank you.
सपोर्ट करा म्हणजे सबस्क्राईब करा.
तर आता प्राइसिंग वगैरे कशी तुला वाटली इकडची?
एकदम रिझनेबल रेट्स आहेत, म्हणजे आपल्याला मिडल क्लास लोकांना परवडतील असे सर्व रेट्स आहेत आणि टेस्ट उत्तम आहे. मेन म्हणजे प्रत्येक आप- आपल्याकडचे लोक पैसे नाही बघत, आपल्याकडचे लोक टेस्ट बघते आणि टेस्ट तुम्हाला इकडे भेटेल. आणि टेस्ट नाही तुमचे या- यांचे चेहरे तुम्हाला सांगतील.
क्वांटिटीपेक्षा क्वालिटी मॅटर्स.
आम्ही तरी ते आमच्यासाठी तरी तेच आहे, क्वालिटी पाहिजे ना.
ओके दादा, thank you.
तर नम्रता मॅडम नमस्कार, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती.
Thank you.
तर मग आज आम्ही आलो इकडे बार्बिक्यू टॅक्सीला. तर अ, किती दिवस झाले आपल्या टॅक्सीला लावून इकडे?
आपल्याला आता हाफ मंथ कंप्लीट झालाय आणि एकदम मस्त रिस्पॉन्स आहे. अख्ख्या उरण, करंजा, इकडून सगळ्या लोकांचा द्रोणागिरीमधून खूप चांगला रिस्पॉन्स आपल्याला भेटतोय.
ओके, आणि मग अ, इकडचे आपले टायमिंग्स वगैरे कसे असतात?
आपण five thirty five thirty P एमला आपला स्टार्ट होतो, तो इलेवन ओ क्लॉकपर्यंत चालू असतो.
जी आता मी आल्याला गर्दी पाहिली इकडे टॅक्सीवरती, तर मग त्या गर्दीचा राज काय आहे?
तिथं राज काय नाही, आपला सिक्रेट मसालाच आणि आपण एकदम लाईव्ह सर्व करतोय लोकांना, एकदम हॉट आणि टेस्टी, त्याच्यामुळे पब्लिक अट्रॅक्ट होते.
आणि आपण हे चिकन वगैरे कुठून घेतो सगळं?
चिकन वगैरे आपल्याकडे होलसेलर आहेत आणि आपल्याला एकदम फ्रेश माल येतो आपल्याला.
अच्छा, आणि मसाल्यांचं वगैरे?
मॉर्निंगला मसालाच आपल्याला सिक्रेट मसालाच आहेत, ते सांगत नाही.
ओके, ते प्रत्येकाचा एक वेगळा सिक्रेट असतो, त्यामुळे गर्दी बघून कळालंच की काय सिक्रेट आहे ते.
येस, ओके,
आता आम्ही पण टेस्ट करतो. आमच्या ऑर्डरला अजून किती वेळ लागेल?
येस. तुमची ऑर्डर फाय मिनिट्समध्ये लगेच कम्प्लीट होते. आपण एकदम गरम सर्व करतो लोकांना.
ओके ओके, आणि इकडे आता काय रेडी आहे ऑर्डर?
फिश आहे, सुरमई आहे आपल्याकडे, अ, टिक्का आहे आणि हे लॉलीपॉप आहेत.
ओके, आणि leg piece, drumstick.
Drumstick तिकडे सर्व होते, गरम होते.
Thank you. इले आपल्याकडे आता चिकन लॉलीपॉप आहे तिकडे, तो ओम ट्राय करतो. ओम सांग कशी आहे टेस्ट.
गाईस, दिसताना खूप टेम्पटिंग दिसतं, आता खाऊन बघतो कसं वाटतं. गाईस, एक नंबर टेस्ट आहे गाईस, नक्की विजिट करा गाईस. फ्लेवर पण भारी येतो गाईस.
तर आता तर आता आपण पण ट्राय करूया. तर इकडे तुम्हाला दोन चटण्या दिल्या, एक मेयोनीज आणि एक अ, तिखट चटणी. आपण दोन्ही ट्राय करू एकत्र. जो स्मोकी टेक्स्चर येतोय ना चिकनला, एक नंबर आहे. हम्म, बोलण्यापेक्षा खाण्याला जास्त मजा येते. जो स्मोकी टेंडर येतोय त्यामध्ये जो स्मोक उतरलाय आणि जो फ्लेवर येतोय ना, खरंच जाम भारी येतोय. त्यानंतर जी चटणी आणि मेयोचा जो टेक्स्चर येतो, माउथ वॉटरिंग आहे. नक्की येऊन ट्राय करा. आता अजून आपल्या पुढच्या डिश सुद्धा येत आहेत, त्या पण मी तुम्हाला. आता इकडे आपल्या हातामध्ये चिकन टिक्काची प्लेट आहे. चिकन टिक्काचा सुद्धा टेंडर जो आहे, आई शपथ सांगतो तुम्हाला, लय भारी आहे. तुम्ही सुद्धा येऊन नक्की ट्राय करा. आता अजून फिश याची बाकी आहे, फिश पण आपण ट्राय करू. खरंच म्हणजे चिकन टिक्कानी जो टेस्ट आणि जी प्राइस आहेत ना, ते खरंच खूप रिझनेबल रेट आहेत आणि तुम्हाला एवढा रिझनेबल रेट कुठेच नाही भेटणार. नक्की येऊन तुम्ही ट्राय करा. आता आम्ही सुद्धा खातोय. चट लागली जिभेला तर तोंड थांबायचं मन करत नाहीये, सारखं खावंसं वाटतंय. सो करतोय आम्ही कंटिन्यू. तुम्ही पण ब्लॉग एंड पर्यंत बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता अ, आपल्या हातामध्ये आहेत फिश, जी अ, आजची स्पेशल होती. इकडे मस्त त्यांची स्पेशल चटणी. ओम ट्राय करेल आता परत एकदा.
गाईस, परत ट्राय करतो मी. गाईस, फिश पण खूप टेम्पटिंग दिसतंय, तोंडातून पाणी सुटायला लागलं गाईस, खरं सांगतो तुम्हाला.
काटा बघून खा.
गाईस,
टेस्ट भारी आहे.
एवढा भारी वाटतं ना गाईस, फ्लेवर पण भारी येतो गाईस.
आता ओम बोलतो तर आपल्या पण तोंडाला पाणी सुटलंय, सो आपण नक्कीच आता ट्राय करू फिश.
गाईस, ट्राय कर, ट्राय कर, ट्राय कर.
भौमिक, जसं तू चिकन वगैरे खाल्लंस तर तुला कशी वाटली टेस्ट
एकदम मस्त होती आणि टेम्पटिंग आणि स्मोकी जो फ्लेवर होता तो एकदम मस्तच होता.
आणि इकडची वाईब वगैरे कशी आहे?
स्पायस वाईब पण फुल भारी आहे.
म्हणजे तू लोकांना प्रेफर करशील का याला?
हो, शंभर टक्के फुल इथे या.
गाईस, मला वाटलं नव्हतं की उरणमध्ये पण असं एवढं भेटेल आम्हाला, पण गाईस खरं सांगतो गाईस, ही कॉन्सेप्ट मला खूप आवडली गाईस, भारी आहे गाईस, शपथ सांगतो खूप भारी आहे.
तर चला आता सगळं मी टेस्ट वगैरे केले. ऑलमोस्ट गर्दी पण कमी झाली आहे. वाजलेत रात्रीचे साडेनऊ. साडेनऊ वाजता बोले तो अजून त्यांचा थोडासा स्टॉक राहिला, तो पण खपत आलाय. म्हणजे अजून लोक येत आहेत. साडेनऊ वाजले तरी गर्दी आहे इकडे दुकानावरती. तर आज आम्ही ट्राय केलं फिश टिक्का आणि लॉलीपॉप. मस्त टेस्ट होती. तुम्ही पण नक्की या इकडे शेवा सर्कलला, जिकडे तुम्हाला smoked bbq taxi दिसेल, या यांना भेट द्या, डिशेस ट्राय करा. स्पेशली तुम्ही विकेंडला या, विकेंडला तुम्हाला वेगवेगळे प्रकार खायला मिळतील इकडे यांच्याकडे, जे स्पेशल मेन्यू असतो. तर चला, जर तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल नक्की ब्लॉगला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ओमला विचारूया, ओम कशी होती टेस्ट?
तर गाईस, आजचा एक्सपिरियन्स खूपच भारी होता, मज्जा झाली. काटकर सोबत तर ब्लॉगमध्ये मज्जाच येते गाईस. तर गाईस, तुम्ही पण नक्की इथं व्हिजिट करा गाईस, एकदम भारी टेस्ट होता. तर गाईस, काटकरच्या चॅनलला पण सबस्क्राईब करा, माझ्या पण चॅनलला सबस्क्राईब करा. तर तुम्हाला भेटू आम्ही नेक्स्ट ब्लॉगमध्ये, परत एक कोलॅब व्हिडिओ बनवू. तर गाईस चला बाय.
तुम्ही जुने ब्लॉग आपले बघायला विसरू नका आणि अजून सुद्धा नवनवीन ब्लॉगसाठी एक्सायटेड राहा, उत्सुकता ठेवा.
कडकला.
आपल्या दत्त जयंतीचा ब्लॉग येईल. हा पण ब्लॉग जर तुम्ही आतापर्यंत बघितला असेल तर मला नक्कीच वाटते तुम्हाला आवडला असेल. नक्की ब्लॉगला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. एक कमेंट पण करा. तर चला बाय.